G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
चोरंबा येथे ग्रामपंचायत ऑपरेटरला ग्रामपंचायत सदस्यांच्या पतीकडून मारहाण. अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये NCR दाखल. अर्धापूर तालुक्यातील चोरंबा ग्रामपंचायतचे ऑपरेटर लक्ष्मण मारुती गरड हे नेहमीप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कामकाज करीत असता गावातील ग्रामपंचायत सदस्याचे पती डॉक्टर राजकुमार बाजगिरे यांनी ग्रामपंचायतीमध्ये येऊन गरड यांना शिवीगाळ करून ग्रामपंचायतची तोडफोड करण्याची धमकी देऊन दोन चापटा मारून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लक्ष्मण गरड यांनी अर्धापूर पोलीस स्टेशन गाठून तेथे रीतसर तक्रार दिली आहे. पण अर्धापूर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली किंवा काही आर्थिक व्यवहार करून योग्य तो गुन्हा दाखल न करता NCR दाखल केला आहे, असे गरड यांनी GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. कर्मचाऱ्यावर मारहाण करणाऱ्या बाजगिरे यांच्यावर योग्य तो गुन्हा दाखल करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक कर्मचारी संघटना यांच्यातर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांना निवेदन देऊन त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येत्या 24 तासात मारहाण करणाऱ्यावर गुन्हा दाखल न केल्यास पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे आमरण उपोषणास बसण्याचा इशारा लक्ष्मण गरड यांनी दिला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra News.
माझं नाव लक्ष्मण मारुती गरड. मी ग्रामपंचायत चोरंबा नांदेड येथे कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून कार्यरत आहे. तर सदरील ग्रामपंचायतमध्ये मी ठीक सकाळी 10 वाजता गेलो होतो दैनंदिन कामकाजासाठी. तर कामकाज बरेच होतं, ते चालू होतं एक 2:30-3 वाजेपर्यंत. तर 2:30-3च्या दरम्यानमध्ये एक गावगुंड राजकुमार चांदबाराव बाजगिरे हा आला. हा सदस्य प्रतिनिधी आहे. हा तिथं येऊन मला म्हणला, "काय करत आहेस इथं?" मी म्हणलं, "साहेब, काम चालू आहे" म्हणलं. तर "कसलं काम आहे?" म्हणला. "ग्रामपंचायत बंद कर" म्हणला आणि सरळ बाहेर ये म्हणला, नाही तर तुझं कॉम्प्युटर हे सगळं फोडून सगळं धिंगाणा करून टाकेल म्हणला इथं. तो मला शिवीगाळ केली, गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ केली. शिवीगाळ एवढी करून बी त्याने थांबला नाही, माझ्यावर मारहाण केली, एक चापट मारली, मुक्का मार दिला मला. त्यानंतर म्हणला, "तुझ्या इथं तर मारलेच" म्हणला, "पण तुझ्या घरी येऊन बी तुझ्या घरात घुसून मारेल" म्हणला तुला. तर एवढं सगळं होऊन सुद्धा तो थांबला नाही. त्याच्या हे सगळे प्रकार चालूच आहेत माझ्या विरुद्ध. आम्ही एक कॉम्प्युटर ऑपरेटर, साध्या 6 ते 7 हजार मानधनावरती काम करणारे गरीब लोक, हे ग्रामपंचायतचे सदस्य प्रतिनिधी जर आमच्यावर असं करत असतील तर आम्हाला वाली कोण आहे?
या राजकुमार चांदबाराव बाजगिरी याच्यापासून माझ्या जीवाला व माझ्या घरच्यांना जीवितहानी होऊ शकते, म्हणजे आम्हाला धोका आहे यांच्यापासून. तर माझी एक विनंती आहे प्रशासनास की यांनी योग्य ते त्याच्यावरती कारवाई करावी. जर माझ्या जीवाला काही झालं तर या सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
राजू बाजगिरे घराला आलं होतं. 50 माणसं बाहेरगावचे घेऊन आलतं, धमकी देऊ लागलं. आमचे गडी माणसं कोण नव्हते, मोठं पोरगच घरी होतं. ते हात जोडू लागलं, बुवा भाषा होय तुमचा, तुमच्या भाषासारखं समजून घ्या, काय झालंय, आम्ही काय म्हणालो का तुम्हाला, भांडायलो का? नाही नाही, फातोच म्हणू लागलं त्याला, कुठं आहे घराच्या बाहेर काढा म्हणे, त्याला आताच खतम करतो आणि पुन्हा कुठे जरी आढळलं तर त्याला मारतोच म्हणून अशी त्यानं धमकी दिली. आमच्या लेकराबाळाला भीती आहे. बाहेरगावी जातात ना तुम्ही, येतात बी टायमाला घराला, मग आम्हाला त्याच्यापासून काहीतरी त्यांना राहावं लागेल ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.